अहमदनगर जिल्हा शिवसेना ठाकरे गटासाठी अपेक्षा घेऊन येणार. सध्या खासदार शिंदे गटात असला तरी येत्या निवडणुकीत ते माजी होऊन तेथे मशाल पेटलेली दिसेल. ठाकरेंच्या दौऱ्याने वातावरण ढवळून निघाले. अहमदनगरमध्ये शंकरराव गडाख खणखणीत नाणे आहे. त्यांच्या जोडीला भाऊसाहेब वाकचौरे, भाऊसाहेब कांबळे, बबनराव घोलप, बाळासाहेब थोरात, प्राजक्त तनपुरे आहेतच. सध्या ठाकरेंच्या सभांना खूप प्रतिसाद मिळत असून काँग्रेस, शरद पवार गट किती साथ देतात यावरच सर्व काही अवलंबून आहे. काँग्रेस राष्ट्रवादीने ध्यानात घ्यायला हवे, केवळ आणि केवळ ठाकरेमुळेच ते सत्तेत होते. मग आता एकमेकावर कुरघोडी कशासाठी? एकही खासदार नसलेल्या काँग्रेसला 20 जागा हव्या आहेत भाजपला दान करण्यासाठी. शरद पवारांनाही 10 जागा हव्या आहेत. भाजपबरोबर उभे भांडण ठाकरेंनी मांडले, मलिदा मात्र यांना हवा आहे. अशावेळी वंचितला सरळ 12 जागा सोडून ठाकरेंनी 36 जागा लढवाव्यात. त्यातूनच समजेल कोणत्या गळ्यात कोणाच्या तांगड्या अडकल्या आहेत. असे झाल्यास अहमदनगरमधून दोन्ही जागा शिवसेनेच्या निघतील. मतदारसंघातील अंडरकरंट शॉक देऊनच जाईल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते आपणास कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.